4 दिवसांची दिवाळीची सुट्टी संपली असेल आणि आता तुम्ही परत तुमच्या अभ्यासाकडे वळला असाल. 4 दिवस तुम्ही एन्जॉय केले असतील, मी सुद्धा ते एन्जॉय केले. पण स्पर्धा परीक्षा करणाऱ्या ऑलमोस्ट सर्व विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट फार कॉमन असते आणि ती गोष्ट तुम्ही सुद्धा अनुभवली असेल, आणि ती म्हणजे आपल्याला जर यश आलेलं नसेल, आपण अजूनही जर त्या प्रवासामध्ये असू, तर आपल्याला टोमणे मारणारे, टॉन्ट मारणारे, आपण कसे काहीच कामाचे नाही आहोत हे दाखवणारे लोक आपल्या आजूबाजूला असंख्य असतात आणि निश्चितपणे या सणावाराच्या वेळेलाच ते आपल्याला भेटतात. सो कोणीतरी आपल्या आनंदामध्ये मिठाचा खडा टाकलेलाच असतो. सो तुम्ही जर हा अनुभव घेतलेला असेल या मागच्या 4 दिवसांमध्ये, तर मला कमेंटमध्ये नक्की हो म्हणून सांगा की कोणीतरी येऊन तुम्हाला असं बोलून गेलं की अरे किती वर्ष झालं अजून परीक्षेचीच तयारी करत आहे, झाला की नाही अजून पास, लागला की नाही रिझल्ट. किंवा गृहिणींच्या बाबतीत हे झालं असेल की सगळं काम आवरून कुठेतरी थोड्या वेळासाठी का असेना पण अभ्यास करायला बसले किंवा पुस्तक घेतलं तर लगेच कोणीतरी म्हटलं की हां कुठे तेव्हा शिकून तुला चंद्रावर जायचं आहे, तू फार मोठी शिकून कलेक्टर होणार असशील, काय सारखं सारखं पुस्तक घेऊन बसते, सणवार आहे, थोडं घरात लक्ष दे. किंवा तुम्ही शहरामध्ये राहून अभ्यास करताय आणि गावाकडे गेलात तर परत असतातच आपले म्हणजे अगदी सो कॉल्ड जे हितचिंतक शुभचिंतक असतात ते येऊन आपल्याला टॉन्ट मारणारे. सो असा एखादा अनुभव जर तुम्ही घेतला असेल मागच्या 4 दिवसात तर कमेंटमध्ये एस किंवा हो असं टाईप करा. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा कशाच्या संदर्भात आहे? अर्थात हे जे लोक आपल्याला असं बोलतात कुठेतरी आपलं मानसिक खच्चीकरण होतं, परत आपल्याला फ्लोमध्ये यायचं असतं, पण असं कुणीतरी काहीतरी बोललेलं असतं ना, ते आपल्या डोक्यामध्ये तसंच घुमत राहतं आणि मग त्याच्यामुळे आपल्याला फोकस करणं थोडंसं कठीण जातं, कारण त्या गोष्टी अशा काळजाला लागतात. पण याच्याकडे पाहण्याचा एक वेगळा अँगल जो आहे तो मी आज तुम्हाला देणार आहे. झालं असं की कधी कधी माझ्या बाबतीतही असं होतं की सेल्फ डाऊट घेणं किंवा आपण खरंच योग्य दिशेने चाललोय का, की आपल्या लाईफमध्ये हेच करायचं होतं का, की आपण पण खरंच परत एकदा एक्झाममध्ये उतरावं, एक्झाम द्यावी, एखादी पोस्ट घ्यावी की नाही, मी जे करते त्याच्यात मी खुश आहे तर हे करावं, अशा काही गोष्टी होतात, असे काही विचार येतात. आणि मग जसं मी यापूर्वी पण बोलले काही व्हिडिओजमध्ये की माझी स्वप्न थोडीशी वेगळी आहेत, फार मोठी स्वप्न मी पाहते, काहीतरी मला बिगेस्ट लेवलला करायचं आहे आणि आत्ता मी त्या ट्रॅकवरती आहे. पण ॲक्च्युली ज्या प्रयत्नांमध्ये मी आहे ते समजून घेणारी तितकीशी माणसं माझ्या आजूबाजूला नसतील कदाचित, किंवा आत्ता जर मी ते सांगितलं तर ते त्या लोकांना पटणार नाही असंही कदाचित असेल. आणि मग कधीकधी जसं तुमच्या बाबतीत होत असेल की तुम्हाला कधीकधी सेल्फ डाऊट यायला लागतो, कधीकधी लो फील होतं, तसं मलाही होतं. अर्थात मी पण एक माणूस आहे, सो नॅचरली ही गोष्ट घडते.
तुम्हाला शिवन्या आठवत असेल, माझ्या बहिणीची मुलगी आहे, तिच्यासोबत मी सायन्सचे 2-3 व्हिडिओज घेतलेले क्वीज टाईपमध्ये. सो झालं असं की दिवाळीला ज्यावेळेला शिवन्या माझ्याकडे आली त्यावेळेला मी पाहिलं की तिने एक खूप सुंदर ड्रेस घातलेला आणि त्या ड्रेसवरचं जे जॅकेट होतं त्या जॅकेटवरती ना काही लिहिलेलं होतं. ते शब्द होते, your only limit is you. आणि मी ज्या क्षणी ते वाचलं ना, मला असं वाटलं की युनिव्हर्सनी माझ्यासाठी तो एक मेसेज पाठवला आहे. म्हणजे केवळ माझ्यासाठी ते जॅकेट माझ्यासमोर आलंय की ज्या वेळेला पण आपल्याला असा डाऊट यायला लागतो, ज्या वेळेला पण असं आपल्याला वाटतं की अरे आपण करतोय ते बरोबर आहे का, किंवा आपल्याला जमेल का, आपण पुढे जाऊ शकू का, ज्या वेळेला पण सेल्फ डाऊट येईल त्यावेळेला हा थॉट मला खूप पुढे घेऊन जाईल की तुझं लिमिट फक्त आणि फक्त तू आहेस आणि तू जर डोक्यात विचार करू शकत असशील तर तू काही करू शकतेस. सेम गोष्ट मला तुम्हाला सांगायची, जर कुणीही तुम्हाला असं काही बोलत असेल किंवा बोललेलं असेल जे तुम्हाला आत्ता लागले आणि त्याच्यामुळे अभ्यासामध्ये परत यायला थोडासा त्रास होतोय, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की हे तेच लोक आहेत जे तुम्हाला पुढे ढकलतायत, जे तुम्हाला पुश करतायत, ते तुम्हाला मागे खेचत नाहीयेत. ज्या वेळेला तुम्हाला ते लोक काहीतरी बोलतायत, भले तुमच्या पाठीमागून बोलत असतील, विचार करा तुम्ही एका रोडवरती चालताय, अगदी अरुंद असा रस्ता आहे, तिथून तुम्ही चालताय, प्रचंड गर्दी आहे, त्या गर्दीमध्ये तुम्ही पुढे आहात, तुमच्या पाठीमागे असणारे जे काही लोक आहेत ते लोक त्यांना पुढे जायचंय म्हणून किंवा कुठल्याही कारणाने तुम्ही पुढे आहात म्हणून कदाचित ते तुम्हाला पाठीमागून काहीतरी टोचवत आहेत. जर ते तुम्हाला सातत्याने पाठीमागून इरिटेट करत असतील तर याचा अर्थ हा आहे की ते तुम्हाला न कळतपणे पुढे जाण्यासाठी पुश करतायत, ते तुम्हाला पुढे ढकलतायत. भले आत्ता त्यांनी दिलेले धक्के किंवा ते पाठीमागून जी पण कुठली वस्तू हातात घेऊन तुम्हाला पाठीमागून ते मग काय म्हणतो आपण त्याला डिवचतायत, ते तुम्हाला आत्ता त्रासदायक वाटत असेल, पण तीच गोष्ट आहे जी तुमच्या पावलांची गती वाढवते, तीच गोष्ट आहे जी तुम्हाला पुढे जाण्यासाठी पुश करते, तीच गोष्ट आहे जी तुम्हाला म्हणते की थांबू नकोस, स्पीड कमी करू नकोस, तू जेवढा फास्ट चालशील तेवढा तू या त्रासातून बाहेर पडशील. आणि म्हणून हे जे काही लोकांचं बोलणं आहे हे केवळ आणि केवळ तुम्हाला पुढे जाणारी एक प्रेरणा आहे, हे समजून घ्या आणि तुमच्या अभ्यासाला लागा. डेफिनेटली हे सगळे निगेटिव्ह थॉट्स आहेत ना, हे तुम्ही तुमच्या स्ट्रेंथमध्ये बदलाल, कारण तुम्ही स्वतःला हे सांगायला लागाल की तुम्ही आज मला हे बोलताय ना, उद्या तुम्हीच असाल जे माझ्या विजयाचा गुलाल उधळाल, तुम्हीच असाल जे माझा रिझल्ट आल्यानंतर येऊन म्हणाल अरे आम्हाला तर माहीत होतं तू करून दाखवशील. हा विश्वास द्या स्वतःला आणि सगळी निगेटिव्हिटी, स्पेसिफिकली गृहिणींना मी हे सांगेन की सगळी निगेटिव्हिटी झटकून द्या, कारण मला माहिती आहे की सण होता त्याच्यामुळे तुमचा खूप वेळ गेला असेल, फराळ करणं, जे काही वेगवेगळे गेस्ट येतात त्यांना अटेंड करणं, तुमचे तुमचे काही जे काही रिच्युअल्स असतात ते सगळं करणं, याच्यामध्ये खूप वेळ गेला असेल आणि आता परत असं वाटलं असेल मी किती मेहनत घेत होते, माझी प्रचंड मेहनत जी आहे ती आता वाया गेली की काय, माझा एवढा वेळ वाया गेलेला आहे आणि मी परत आता रुटीनमध्ये येणं मला कठीण जाईल. तर बिलकुल नाही. मी हे खूप वेळा सांगितले की तुमच्यात जी स्ट्रेंथ आहे ना ती कदाचित कोणातच नाही आहे, कारण तुम्ही ॲट अ टाईम कितीतरी गोष्टी हँडल करताय. सो स्वतःला परत एकदा त्या गोष्टीची जाणीव करून द्या. आणि माहिती आहे, मी कुठेतरी खूप छान लाईन्स वाचलेल्या की आपल्याला जेवढे उन्हाचे चटके बसतील तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं, कारण ज्यावेळेला कडक असं ऊन असतं आणि पायाला चटके बसत असतात तर ते चटकेच आपल्या पायांची गती वाढवत असतात. पण ज्या क्षणी माणसाला सावली दिसते आणि माणूस थांबतो तिथे तो विसावतो, त्याची जी काही वाटचाल असते, त्याची जी काही प्रगती असते ती थोडीशी कमी होते, त्याची जी गती असते ती थोडीशी कमी होते. आणि म्हणूनच उन्हाचे चटके बसणं गरजेचं असतं. आणि हे जे आजूबाजूला असणारे लोक आहेत ते ते उन्हाचे चटके आहेत असं समजा आणि स्वतःच्या पावलांची गती आणखी वाढवा. एक्झामसाठी काही दिवस राहिलेत, पण ते जे काही दिवस आहेत त्या काही दिवसांमध्ये स्वतःला सिद्ध करून दाखवा. आणि परत एकदा सांगते, your only limit is you. ज्या क्षणी तुमच्या डोक्यात एखादा विचार आला, ज्या क्षणी तुम्ही काहीतरी करायचं ठरवलं आणि जर तुम्हाला आतमधूनच आवाज आला की अरे तू कसं काय करून दाखवशील, तर लक्षात ठेवा तोच आवाज आहे जो तुम्हाला मागे खेचतोय. पण जर आतून येणारा आवाज हा असेल, अरे तू नाही तर मग कोण करून दाखवणार, तू 100% करून दाखवशील मला माहिती आहे, तर तुमच्यासारखी ती गोष्ट दुसरं कुणीच करू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि जे मी म्हटलं की मला असं वाटलं की युनिव्हर्सनी हा मेसेज मला पाठवला, त्याच्या पाठीमागचं रिझन जाता जाता सांगते की म्हणजे मला आठवतं मी ज्याला 90 डेज चॅलेंज घेतलं होतं तर त्या कोर्समध्ये अक्षरशः रात्री 2-2:30 वाजेपर्यंत मी जागायचे, क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करायचे, दिवसातून 2-2 व्हॉइस चॅट सेशन्स व्हायचे, डिस्कशन लाईव्ह सेशन व्हायचे आणि मग त्याच्यामध्ये जवळपास म्हणजे 1.5-2 तासांचे सेशन असायचे, तो 3-4 तासांचा वेळ जायचा, प्लस ते ॲनालिसिस कंप्लीट करणं याच्यामध्ये खूप वेळ जायचा. 3-4 तासांची झोप मी हार्डली घ्यायचे. कधी कधी तर मला आठवतं रात्रीत मी फक्त 2.5 ते 3 तास झोपले, पण तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी मी तेवढीच फ्रेश असायचे. मग पाठीमागे जे काही आत्ता थोडंसं माझे हेल्थ इश्यूज वगैरे झाले, ऑपरेशन वगैरे सगळ्या गोष्टी, तर त्याच्यानंतर असं झालं की आत्ता मला असं वाटायला लागलं, सेल्फ डाऊट यायला लागला की माझ्यात ती स्ट्रेंथ राहिली नाही का, की मला असं थकल्यासारखं का जाणवतं, मी करू शकत नाही का, किंवा आता मला पहिल्यासारखं परत करता येईल का. आणि ज्यावेळेला मी या डाऊट्समध्ये होते त्याच वेळेला हे वाक्य माझ्यासमोर आलं, हे शब्द माझ्यासमोर आले आणि मग मला असं वाटलं की नाही यार, युनिव्हर्स सांगताय की तुझं लिमिट फक्त तुझ्या डोक्यात आहे, तू जे विचार करते ना तेच तुझ्या सगळ्या कृतींना लिमिटेशन्स टाकत आहे, तुझ्या boundaries तेच सेट करत आहेत. So sky is the limit. फक्त उडा, पंख पसरा आणि फक्त ना उंच भरारी घ्या.
Then sky is the limit. So आत्ता कुठेही थोडंफार जरी डाऊन फील होत असेल, लो फील होत असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. तुमचा अनुभव आणि मी जे काही तुम्हाला आत्ता सांगितले याच्यातली कुठली गोष्ट तुम्हाला सगळ्यात जास्त पटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि येस, जर तुम्हाला असं वाटत असेल की या सगळ्या गोष्टी मला पुश करण्यासाठी आहेत आणि आता माझी स्पीड वाढणार आहे आणि मी डेफिनेटली करून दाखवणार आहे, तर कमेंटमध्ये I will do it असं टाईप करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण दिवाळीची सुट्टी तुमच्यासाठीच नाही माझ्यासाठी पण संपली आहे आणि आता आपण परत एकदा खूप जोमाने कामाला लागणार आहोत. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.